श्री स्वामी समर्थ. पितृस्तोत्राचे महत्त्व. पितृ म्हणाले, जो व्यक्ती या स्तोत्राद्वारे भक्तीने आपली स्तुती करेल त्याच्यावर आपण प्रसन्न होऊ आणि त्याला इच्छित आनंद आणि आत्म्याचे सर्वोत्तम ज्ञान देऊ. ज्याला निरोगी शरीर, संपत्ती, पुत्र, नातू इत्यादींची इच्छा असेल त्याने नेहमीच या स्तोत्राने आपली स्तुती करावी. हे स्तोत्र आपले आनंद वाढवते. जो व्यक्ती श्राद्धादरम्यान अन्न ग्रहण करणाऱ्या सर्वोत्तम ब्राह्मणांसमोर उभे राहून भक्तीने हे स्तोत्र पठण करेल तो स्तोत्र ऐकण्याच्या प्रेमामुळे आणि आपल्यासाठी केलेले श्राद्ध देखील निसंशयपणे अमर राहील. जरी श्राद्ध श्रोत्री ब्राह्मणाशिवाय केले गेले असेल, जर ते काही दोषांनी दूषित असेल किंवा गैरकानूनी मिळवलेल्या संपत्तीने केले गेले असेल किंवा ते श्राद्धासाठी अयोग्य दूषित पदार्थांनी केले गेले असेल, जर ते अयोग्य वेळी किंवा अयोग्य ठिकाणी केले गेले असेल किंवा नियमांचे उल्लंघन केले गेले असेल किंवा लोक श्रद्धेशिवाय किंवा दिखाव्यासाठी ते करत असतील तरीही ते श्राद्ध या स्तोत्राचे पठण करून आपल्याला संतुष्ट करण्यास सक्षम आहे. श्राद्धात जिथे जिथे आपल्याला आनंद देणारे हे स्तोत्र पठण केले जाते तिथे तिथे 12 वर्षे टिकणारे समाधान मिळते. ज्या घरात हे स्तोत्र नेहमी लिहिले जाते आणि ठेवले जाते तिथे श्राद्ध केले जाते तेव्हा आपण निश्चितच उपस्थित असतो. म्हणून श्राद्धात अन्न खाणाऱ्या ब्राह्मणांसमोर हे स्तोत्र पठण केले पाहिजे, कारण ते आपल्याला बळ देते.